नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पा स्पेशल चना डाळीचे हरभऱ्याचे लाडू आज बनवणार आहोत. अगदी छान प्रकारे सॉफ्ट असे चना डाळीचे लाडू आपले बनवून तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 2 कप बेसन पीठ घेणार आहे. इथं बारीक बेसनाचे पीठ मी वापरलेले आहे. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. या पिठामध्ये आपल्याला मिठाचा वापर नाही करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुऱ्यांसाठी पीठ भिजवतो त्याच पद्धतीने कडक असे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. थोडे तेल टाकून आपल्याला हे पीठ पुन्हा मळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने पुऱ्यांसाठी आपण पीठ बनवून गोळा बनवून ठेवलेला आहे. आता आपल्याला लाडूंसाठीच पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी 2 कप पाणी आणि 3 कप साखर वापरलेली आहे. जितके आपण पीठ घेतलेले आहे तितकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि साखरेचं प्रमाण आपल्याला 1 कप वाढवून घ्यायचं आहे. 2 कप इथं पीठ वापरलेले आहे तर 3 कप इथं मी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. जोपर्यंत आपला पाक बनत आहे तोपर्यंत आपण इथं पुऱ्या लाटून घेणार आहोत आणि पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. जाड स्वरूपाच्याच पुऱ्या आपल्याला इथं लाटून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं पुऱ्या इथं मी लाटून घेणार आहे. अशा पद्धतीनं सर्व पुऱ्या इथं मी लाटून घेतलेल्या आहे. आता ह्या पुऱ्या आपल्याला गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. तेल आपल्याला थोडे गरम होऊ द्यायचे आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. सर्व पुऱ्या इथं मी तळून घेणार आहे. अशा पद्धतीनं पुरी लाटून चणा डाळीचे बनवलेले लाडू हे छान लागतात, खायला पण फार स्वादिष्ट लागतात. आपण एकदा नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा. सर्व पुऱ्या इथं मी तळून घेणार आहे.
आपल्याला पाक हा एक तार तुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आपला पाक बनत आहे तोपर्यंत आपण ज्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे त्या पुऱ्या आपल्याला चुरून घ्यायच्या आहे. छोटे छोटे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहे आणि नंतर चुरून घेतलेल्या पुऱ्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचा आहे. बारीक असा चुरमा आपल्याला या पुऱ्यांचा करून घ्यायचा आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं पुऱ्या इथं मी बारीक करून घेणार आहे. सर्व पुऱ्या आपल्या मिक्सरमधून बारीक करून झालेल्या आहे. आता इथं लाडूमध्ये टाकण्यासाठी मी 5 ते 6 वेलदोडे घेतले आहे. हे वेलदोडे आपल्याला साखर टाकून कुटून घ्यायचे आहे. आपला पाक हा बनवून तयार होत आहे. पाकामध्ये आपल्याला ही विलायचीची पूड टाकून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. आता या पाकामध्ये मी 2 ते 3 चमचे दूध टाकून घेणार आहे. दुधामुळे पाकावरची जी मळी असते ती निघून येते. सर्व मळी ही वरती तरंगून निघून येते आणि आपला पाक हा स्वच्छ नितळ दिसतो. आपण बघू शकता अशा पद्धतीने सर्व मळी ही बाहेर निघून येते. चमच्याने आपल्याला ही सर्व मळी काढून घ्यायची आहे. सर्व मळी काढून घेतल्यानंतर आपला पाक हा स्वच्छ दिसतो. पाकचा जो काळसरपणा असतो तो सर्व निघून जातो. जोपर्यंत एक तार तुटत नाही तोपर्यंत आपल्याला पाक हा शिजवून घ्यायचा आहे. आपण बघू शकता एक तार आपल्या पाकाचा तुटत आहे. अशा पद्धतीने तार तुटेपर्यंत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आता या पाकामध्ये आपल्याला फूड कलर टाकून घ्यायचा आहे. आपल्या लाडूंना कलर हा छान येतो. इथं मी फूड कलर पाकामध्ये टाकून घेतलेला आहे. आपण जो मिक्सरमधून पुऱ्या बारीक चुरमा करून घेतलेला आहे त्या चुरम्यामध्ये आपल्याला हा सर्व पाक टाकून घ्यायचा आहे. गरम गरम असतानाच आपल्याला हा पाक पुऱ्या चुरम्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तसेच काजू आणि बदामाचे तुकडे टाकून घ्यायचे आहे आणि पाक आणि चुरमा आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने सर्व पाक आणि पुऱ्यांचा चुरमा मी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण 1 ते 2 तास थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता 2 तास झालेले आहे. आता आपल्याला लागेल तशा आकाराचे साईजचे लाडू वळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपले लाडू बनवून तयार होतात. मिश्रण हे थंड झाल्यानंतर थोडे आकसून जाते आणि आपल्याला छान प्रकारे लाडू हे वळता येतात. अशा पद्धतीनं सर्व लाडू इथं मी वळून घेतले आहे. छान प्रकारे आपले चना डाळीचे लाडू इथं बनवून तयार झालेले आहे. लाडू हे थोडी कडक पडत नाही आणि छान सॉफ्ट असे लाडू आपले बनवून तयार होतात. तोंडात टाकताच विरघळणारे आपले हे चना डाळीचे लाडू इथं बनवून तयार होतात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, रेसिपीला शेअर करा. धन्यवाद.